मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 27 जून ते 12 जुलै या दरम्यान विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन पार पडणार आहे आणि या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा एकूण कालावधी 13 दिवस आहे, सुट्टीचा सोडून. या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा रोल काय असणार आहे आणि एसटी कर्मचाऱ्यांनी वेतन आयोग मिळण्यासाठी काय केलं पाहिजे, कुठली रणनीती स्वीकारली पाहिजे, दिशा काय ठरवली पाहिजे आणि ज्या काय समजा गोष्टी वेतन आयोग सोडून इतर विषय एसटी कर्मचाऱ्यांमध्ये यायला लागलेले आहेत, प्रत्येकजण माझंच खरं वगैरे वगैरे गोष्टी, संघटना कुठली लक्ष देत नाही. आमदार खोत, पडळकर, वकील सदावर्ते, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ह्यांचं सरकार आल्यापासून हे एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आज गप्प आहेत. मित्रांनो, ह्या गोष्टी कुठंतरी तुम्ही सर्वांनी ध्यानात घेतल्या पाहिजे. एकही संघटना संपकाळ झाल्यापासून एसटी कर्मचाऱ्यांच्या विषयी थोडी तरी हे आहे का तुम्ही बघा. ॲक्टिव्ह नाही, कुठलीच संघटना ॲक्टिव्ह नाही मित्रांनो. वेतन आयोग असेल, एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या असतील किंवा एसटीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण असेल, या कुठल्याच गोष्टीचं गांभीर्य ना संघटनेला आहे, ना राज्य सरकारला, ना राजकीय मंडळींना आहे मित्रांनो. खाजगीकरणचा झपाटा मात्र जोरात चालू आहे मित्रांनो. त्यामुळं हा काळ खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी आणि ह्या 2 महिन्याच्या काळामध्ये करो या मरोची परिस्थिती आपल्यासाठी आहे मित्रांनो आणि त्यासाठी सर्वांनी तत्पर राहिलं पाहिजे. कारण की हा 2 महिन्याचा काळ निघून गेला, राज्य विधिमंडळाचं पावसाळा अधिवेशन झालं की लगेच आचारसंहिता पडणार आहे पुढच्या 2-2.5 महिन्यामध्ये. आचारसंहिता पडली की पुन्हा विषय मिटला आपला मित्रांनो. त्यामुळं उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना आपण कोंडीत पकडण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यांना आपल्या आंदोलनाची, आपल्या उपोषणाची दखलच घ्यायला पाहिजे. यासाठी हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी मुंबईमध्ये 27 जून ते 12 जुलै या दरम्यान जे काय आपलं आंदोलन अधिवेशनामध्ये होणार आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातील प्रत्येक डिव्हिजनमधून, प्रत्येक डेपोमधून हजारोंच्या संख्येनं उपस्थित कर्मचारी त्या ठिकाणी राहिले पाहिजे. त्यावेळेस कुठंतरी त्यांच्यावर एक वचक बसल आणि जर आपण कामबंद आंदोलन, संप वगैरे जर पुकारला तर तो आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ह्यांना सगळं माहित आहे, सगळं जाणून आहे, ते आता त्यांना परवडणारा नाही. कारण की आपला संप होता तो त्यांच्यासाठी पूरक होता त्यावेळेस, कारण त्यावेळेस महाराष्ट्र पूर्ण बंद होता, कारण की लॉकडाऊन होतं त्यावेळेस, कुठल्या आस्थापना चालू नव्हती, काय नव्हते, त्याच्यामुळे त्यांना तेवढा एसटीचा काय समजा गांभीर्य वाटलं नाही मित्रांनो. परंतु आता अमृत योजना आलेले लाखो म्हातारे सुद्धा ते अमृत पिऊन रस्त्यावर उतरायला लागले, एसटीमध्ये प्रवास करायला लागले. महिला भगिनी महिला सन्मान योजनेचा लाभ घ्यायला लागलेले आहेत. आज लाखो महिला आपल्या एसटी बसने प्रवास करतात. चांगल्या गोष्टी त्या, त्याचा काही विषय नाही आपल्याला मित्रांनो. ज्येष्ठ नागरिक आहेत, हाफ तिकीट काढून करतात. सिकल सेल, दुर्धर आजार, छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार, दादोजी कोंडदेव पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, दलित मित्र पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मित्र पुरस्कार, असे 36 वेगळ्या 100% योजना आहेत. आणि ह्या योजना खास करून अमृत ज्येष्ठ नागरिक आणि महिला सन्मान योजनामुळं एसटीमध्ये आज 70-70, 80-80, 90-90 प्रवासी प्रवास करतात. जर का आपण या ठिकाणी संपाचा हत्यार उचललं किंवा काम बंद आंदोलनाचा हत्यार उपसलं तर ते आता उपमुख्यमंत्री साहेबांना परवडणार नाही मित्रांनो. त्यामुळं निश्चितच उद्याच्या काळामध्ये आपल्याला गरज पडली तर ती सुद्धा गोष्ट आपल्याला करावी लागणार आहे मित्रांनो एक वेळेस, कारण की ही लढाई कुणा एकट्या दुकट्याची नाही, सर्व एसटी कर्मचाऱ्यांची आहे. त्यामुळे सर्वांनी सारासार विचार करणं गरजेचं आहे. आणि जो काय कमी कालावधी राहिलेला आहे, ह्या कमी काळामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना भाग कसं पाडता येईल, सरकारला आपल्याकडे लक्ष केंद्रित करून वेतन आयोग लागू करण्यासाठी कसं भाग पाडता येईल यासाठी आपण विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, 124 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्यात. राज्य शासनात विलिनीकरण व्हावं, एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग भेटावा, राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा भेटावा, सेवा ज्येष्ठतेनुसार एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग भेटावा, मागील फरक असेल यासाठी 6 महिने संप केला. सर्वसामान्य कर्मचारी देशोधडीला लागले मित्रांनो. आणि आज काही लोक मधला मार्ग काढतात, इतके टक्के वाढ तितके टक्के वाढ. अरे आपली मेन मागणी वेतन आयोग आहे आणि ती ठेवा मित्रांनो. वेतन आयोगच का, तर ह्या वेगवेगळ्या वाढी ज्या आहेत ही संघटनाला बळकट करण्याचे माध्यम आहेत मित्रांनो, एवढं तुम्ही ध्यान करा. आणि या ठिकाणी वेतन आयोग जर आपण पदरात पाडून घेतला तर आपल्याला वारंवार सरकार दरबारी परत याचक म्हणून उभारायची गरज राहणार नाही किंवा कटोरा भिकेचा हातात घेऊन परत त्यांच्या दारात उभारायची गरज राहणार नाही मित्रांनो. त्यासाठी आता तरी जागा व्हा तुम्ही. गेल्या 1.5 वर्षापासून आज माझं हे 6वं आंदोलन आहे. पावसाळी अधिवेशन, 2 पावसाळी अधिवेशनं झाले, 2 हिवाळी अधिवेशनं झाले, 2 अर्थसंकल्पाचे अधिवेशनं झालेत मित्रांनो. आता हे 6वं अधिवेशन आहे आपलं.
या ठिकाणी आंदोलना बसण्याचं 6वं अधिवेशन आहे, त्यामध्ये सर्वांनी सहकार्य करायचं आहे. गटतट, हेवे दावे, जातीपातीचं राजकारण ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही बगल द्या आणि तुम्हाला सर्वांना जर स्वहित साधायचा असेल आणि स्वहित बरोबर सर्वांचं हित सुद्धा होणार आहे मित्रांनो. त्यामुळं संघटनाचे विचार बाजूला ठेवा, कारण की त्यांना त्यांची दुकानदारी चालवायची. आणि आता इथून पुढं काय बरेच लोक आहेत, कुठली पार्श्वभूमी नाही काय नाही, डायरेक्ट उठले निघाले हे करायला, असं नाही जमणार मित्रांनो. अहो तुमचं कर्मचाऱ्यासाठी योगदान काय आहे? अहो मी डिव्हिजन दौरे करणार होतो गेल्या 2-3 महिन्याखालीच, परंतु कसं आहे पैशाचं सोंग नाही होत मित्रांनो, कारण मी चहूबाजून आता मोडून पडलेला माणूस आहे, चहूबाजून मी सध्या अडचणीत आलेला माणूस आहे मित्रांनो, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. परंतु हे SACCHIDANAND PURI YouTube जे आहे आपलं हे माध्यम मी तुम्हा सर्वांपर्यंत ह्या माध्यमानं बिगर खर्चानं पोहोचू शकतो मित्रांनो. त्यामुळं आपण तुमच्यातले माझ्यातले विचार एकूण एकांना देवाणघेवाण करण्यासाठी हे खूप मोठं माध्यम आहे. आपले 1 लाख कर्मचारी आहेत, 1 लाख रिटायर झाले कर्मचारी आहेत, तर आपल्या अशा सर्व कर्मचाऱ्यांना SACCHIDANAND PURI जी काही ST महामंडळ कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणीसाठी, ST कर्मचाऱ्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी आवाज उठवणारं हे एक माध्यम आहे, एक सोशल मीडिया आहे. तर ह्या माध्यमाला सर्वांनी सबस्क्राईब करायला देखील सर्वांना सांगा, जेणेकरून आपल्या लढ्याच्या, आपल्या वेतन आयोगाच्या हक्काबद्दलच्या जे काही सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्या प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचल्या जातील. त्यासाठी या माध्यमातून आपण सर्वांना सहकार्य करायचं आहे मित्रांनो. आणि उद्या 27 जुलैपासून मी परत एकदा सांगतोय की आपल्याला वेतन आयोगाशिवाय दुसरं काही नको मित्रांनो. आपल्याला वेतन आयोग लागू झाला, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जे जे लाभ भत्ते भेटणार आहेत ते सगळे आपल्याला ऑटोमॅटिक भेटणार आहे. पुन्हा निवेदनं, पुन्हा उपोषणं, पुन्हा आंदोलनं, पुन्हा संप ह्या गोष्टी करण्याची गरज आपल्याला राहणार नाही. त्यामुळं माझी महाराष्ट्रातील समस्त ST कर्मचाऱ्यांना विनंती आहे की येणारा काळ खूप कमी आहे. ह्या कमी कालावधीमध्ये राज्य सरकारला ST कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करण्यासाठी कसं भाग पाडलं जाईल, ST कर्मचाऱ्यांच्या मतदानाची किंमत त्यांना कशी कळवल्या जाईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मुख्यमंत्री साहेब, आपण ST कर्मचाऱ्यांना फक्त गृहीत धरलेलं आहे आणि त्याचे परिणाम तुम्ही लोकसभेमध्ये भोगलेले. ज्या पक्षाचं एक सीट येत नव्हतं, बॅकफुटवर होता, तो पक्ष आज 13 खासदार घेऊन मिरवतोय. फक्त एसटी कर्मचाऱ्यांचं मतदान तुम्हाला झालेलं नाही. आणि मी तुम्हाला गणित सांगितलं मुख्यमंत्री साहेब त्या दिवशी की एसटी कर्मचारी आज 1 लाख एसटी कर्मचारी कार्यरत आहे, 1 लाख रिटायर झालेला कर्मचारी आहे आणि ह्यांचं सगळ्यांचं मतदान मिळून प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पाठीमागं कमीत कमी फक्त 20 मतदान धरतोय आम्ही. म्हणजे आमच्या घरचे आई वडील, आम्ही दोघं नवरा बायको, आमचे 2 लेकर, असे 6 मतदान. परत आमचे बंधू भावजय आहेत, आमचे चुलते आहेत, आमच्या चुलत्या आहेत, आमचे चुलत भाऊ आहेत, आमच्या बहिणी आहेत, आमचे नातेवाईक आहेत, आमचे आप्तमंडळ, इष्टमंडळ, आमचे मित्रमंडळ, सोयरे धायरे सगळेच आहेत. असं जर टोटल आकडा केला तर एका कर्मचाऱ्याच्या पाठीमागं 50 मतदान आहे. तरी मी तुम्हाला 20च सांगतोय, 50 मतदान जर धरलं तर 1 कोटी मतदान होतंय आमचं. तरी पण मी तुम्हाला मुख्यमंत्री साहेब फक्त आमचं 20 मतदान धरतोय एका कर्मचाऱ्याच्या पाठीमागं, आणि हे 40 लाख मतदान होतं एकूण. तर ह्या 40 लाख मतदानाचा फटका महाराष्ट्रामध्ये तुम्हाला लोकसभेमध्ये बसलेला आहे. आणि हाच फटका जर विधानसभेमध्ये बसू नये वाटत असेल तर तुम्ही येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग देऊन खुश करायचा आणि त्यांचा आशीर्वाद तुम्ही तुमच्या पदरात पाडून घ्यायचा आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतोय की येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू केल्याची गुड न्यूज देऊन त्यांना उपकृत करावे आणि त्यांच्या हक्काचा वेतन आयोग, हक्काच्या प्रलंबित मागण्या आणि तसेच ह्याच गोष्टी ह्या 1 लाख नोकऱ्या ज्या आहेत ते अबाधित राहण्यासाठी एसटी महामंडळाचं खाजगीकरण थांबवावं, स्वमालकीच्या गाड्या एसटी महामंडळात दाखल कराव्या, अशी देखील मी या व्यासपीठावर मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतोय. तर मित्रांनो, येणारा काळ हा आपल्यासाठी खूप आव्हानं घेऊन येणार आहे. आपण ह्या 2 महिन्यामध्ये जे केलं आहे तेच उगवणार आहे मित्रांनो, आणि आपण पेरणी करणार आहोत ते वेतन आयोगाच्या विचाराची, आणि पुढच्या 2 महिन्यात आपल्याला भेटणार सुद्धा वेतन आयोग. त्यामुळं पण त्याच्यासाठी कष्ट, मेहनत आणि जीवाची पराकाष्ठा करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मला फोन येतात, महाराज कसं होणार आहे, काय होणार आहे. अरे काय केलं नाही तर कसं काय होणार आहे? प्रयत्न अगदी परमेश्वर, प्रयत्न केल्याशिवाय कुठल्याच गोष्टी तुमच्या पदरात पडणार नाही. त्यामुळे परत एकदा एक तर तुम्हाला सांगतो मी, एक तर तुम्ही बैल आणि गाढव म्हणून जगायचं शिका. आणि ह्या गोष्टी जर दोन जमत नसेल, बैल आणि गाढव म्हणजे काय, त्यांना एक बैलाला एकदा जुला झोपलं की ते आपलं मानवरी काढत नाही. गाढवाच्या अंगावर एकदा ओझं टाकलं की काम पूर्ण होऊस तर ते खाली बघत नाही, जे भेटेल ते खात राहतंय ते. बैलाचं तर ह्याला मुंगसच लावलेलं राहतं, त्याच्यामुळे विषयच नाही. आणि ह्या गोष्टी तुम्हाला जर गुलामगिरीच्या टाळायच्या असेल तर तुम्ही संघर्ष करायला शिका माणूस म्हणून, आणि तुम्हाला तो हक्क संविधानाने दिलेला आहे मित्रांनो. संघर्ष केल्यानंतर 100% फळ त्या ठिकाणी भेटतंय. त्यामुळं माझी परत एकदा विनंती की तुम्ही गलिच्छ राजकारण सोडा. काय काय यूट्यूबवाले तुम्हाला असं वरी मस्त थंबनेल नेतात, एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग, मुख्यमंत्री, पावसाळी अधिवेशन, आणि तुम्ही त्याच बातम्या बघत बसता आणि त्याच्यामध्ये दुसराच भुसा भरलेला राहतोय दुसराच. ह्या अशा गोष्टीला तुम्ही बोलू नका यार मित्रांनो. जो तुमच्यासाठी झटतोय झगडतोय त्याच्यासाठी तुम्ही वेळ द्या, त्याच्यासाठी तुम्ही तुमचे विचार मांडा मित्रांनो. आपल्याला ते मधला मार्ग हा विषयच नको मित्रांनो. अहो सरकार आपल्याला वेतन आयोग द्यायला तयार होतं, परंतु ज्या लोकांवर आपण विश्वास ठेवला त्या लोकांनी मधला मार्ग काढला म्हणून आपला हातचा वेतन आयोग गेला मित्रांनो. परत त्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. कोण तुम्हाला वेगळं मार्गदर्शन करतंय वेतन आयोग सोडून, अशा लोकांच्या तुम्ही नादी लागू नका. तुमच्या परत एकदा पायावर धोंडा पाडून घेऊ नका अशी मी तुम्हाला विनंती करतोय. आणि जे काय आपला उद्याचा पावसाळी अधिवेशनातलं जे आंदोलन होणार आहे, ह्या आंदोलनामध्ये, ह्या अन्नत्याग आमरण उपोषणामध्ये प्रत्येक डेपोतून किमान 4-5 कर्मचाऱ्यांनी तरी दोन चार दिवसाच्या सुट्ट्या घेऊन या. सुट्ट्या घेऊन येणं होत नसलं किमान ऑफ दिवशी तरी तुम्ही सकाळी त्या ठिकाणी 9 ते 5च्या दरम्यान थांबा, फक्त 8 तास थांबा, तुम्ही पुन्हा मैदानावर येऊच नका कधी. असे जर इमानी इतबाराने प्रत्येक विभागातून दररोज 500-1000 बी कर्मचारी आले तर त्या ठिकाणी 10-20 हजार लोक दररोज तयार होतील आणि तेवढे 10-20 हजार लोक तिथं बघून मुख्यमंत्री साहेबांना घाम फुटेल मित्रांनो. आणि त्यांना विचार करावा लागेल किंवा एसटी कर्मचाऱ्यांनी जर दुसरा काय निर्णय घेतला तर आज एसटी महामंडळ म्हणजे महाराष्ट्राची जीवनवाहिनी आहे, लोकवाहिनी आहे. तर आज जर ह्यांनी काही संप वगैरे कामबंद आंदोलन केलं तर हे आपल्याला परवडण्यासारखं नाही, हे त्यांना जाणून आहे ते आज सध्या. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची सुद्धा त्यांनी विचार केलेला आहे, विनिमय केलेला आहे. त्यामुळं आपण आपली जेवढी तिथं मेजॉरिटी दाखवेल तेवढे त्यांच्या म्हणजे आपल्यासाठी चांगलं राहील आणि त्यांना आपल्याविषयी निर्णय घेण्यासाठी भाग पाडेल मित्रांनो. त्यामुळं दिनांक 27 जून 2024 पासून राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचं अधिवेशन मुंबई येथे चालू होणार आहे. या अधिवेशनामध्ये सच्चिदानंद पुरीसह संघटनावरील एसटी कर्मचारी त्या ठिकाणी परत एकदा एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटावा, सेवा ज्येष्ठतेनुसार मागील फरकासहित वेतन आयोग लागू व्हावा, राज्य शासनाचं एसटीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण व्हावं यासाठी त्या ठिकाणी आपण परत एकदा आंदोलनाला बसणार आहोत. तर या आंदोलनात इमान इतबारे महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचाऱ्यांनी माझी लढाई म्हणून त्या ठिकाणी सक्रिय सहभाग नोंदवायचा आहे. बस मित्रांनो, एवढंच आजच्यासाठी. धन्यवाद.